Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
बांगलादेश येथील खुनाच्या गुन्ह्यातील आरोपीस पनवेल शहर पोलिसांनी केले गजाआड. 2 महिन्यांपासूनची शहर पोलिसांची दुहेरी कामगिरी. बांगलादेश येथील खुनाच्या गुन्ह्यातील आरोपीस पनवेल शहर पोलिसांनी गजाआड केले असून गेल्या 2 महिन्यापासूनची ही पनवेल शहर पोलिसांची दुहेरी कामगिरी आहे. पनवेलजवळील करंजाडे सेक्टर R1 येथे राहणारा अमिनूर रसूल शेख, इबाद अमिनूर शेख व महिला कोहिनूर अमिनूर शेख यांना पनवेल शहर पोलिसांनी ताब्यात घेतल्यावर ते बांगलादेशी घुसखोर असल्याबाबत खात्री पटली आहे. त्यांच्या विरुद्ध गुन्हा नोंदवून त्यांना अटकही करण्यात आलेली आहे. या संदर्भात आरोपींनी आपण बांगलादेशी आहोत असे सांगून त्यांना रुबेल अनुमिया शिकदेर याने भारतात येण्याकरिता मदत केल्याची माहिती समोर आली आहे. त्यानुसार गुप्त बातमीदाराच्या आधारे या आरोपींना अहमदाबाद येथून ताब्यात घेतलेले आहे व त्याची अधिक चौकशी चालू असून ते बांगलादेश येथे खुनाच्या गुन्ह्याखाली आरोपी असल्याचे सांगून गेल्या एक वर्षापासून गुजरात येथे वास्तव्यास आले असल्याचे त्यांनी सांगितले. मागील महिन्यात सुद्धा अशाच प्रकारे खुनाच्या गुन्ह्यात असलेले आरोपी अली हफीज शेख व रबीवल मनन शेख यांना सुद्धा अशाच प्रकारे ताब्यात घेण्यात आले आहे. ही कामगिरी पनवेल शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे, अंजुम बागवान, प्रवीण भगत, प्रकाश पवार, अभयसिंग शिंदे, विनोद लभडे, पोलीस हवालदार अविनाश गंथडे, महेश पाटील, अमोल पाटील, अशोक राठोड, मिथुन भोसले, विशाल दुबे व कोकणी यांनी केलेली आहे.